Good morning.
Good morning, sir. My name is my name is Palak Chauhan. I I am from Ahilyanagar. I have study I, I study I have study I have my study completed eleventh standard. I and I I have and I am compl- con- com- currently completed my studies.
Okay madam, कोणती कम्फर्टेबल लँग्वेज आहे तुम्हाला? मराठी, इंग्लिश, हिंदी?
Marathi.
Marathi. Okay. जसं तुम्ही सांगितलं, तुम्ही जे काही तुमचं शिक्षण झालेलं आहे, तुमचं आता मला वाटतं इलेवन चालू आहे का? कोणते स्ट्रीम आहे?
हो.
Art, commerce, science?
Commerce.
Commerce चालू आहे. आणि तुम्ही जॉबसाठी जर अप्लाय करताय तर आपल्याकडे काही वॅकन्सीज आहेत, मी त्या वॅकन्सी सांगतो, त्या रिलेटेड तुम्ही सांगता. एच आर आहे, त्यानंतर अकाउंटंट आहे, मॅनेजर्स आहे, त्यानंतर डेटा एंट्रिस्ट आहे, त्यानंतर परचेस डिपार्टमेंट वगैरे आहे. अशा अनेक ठिकाणी आपल्याकडे वॅकन्सी आहेत. तर तुम्ही या कोणत्या याच्यासाठी अप्लाय करू इच्छित आहे?
एच आरसाठी.
एच आरसाठी अप्लाय करू इच्छित आहे. तर एच आरसाठी तुमच्याकडे कोणतं स्किल आहे मॅडम कम्प्युटरच्या रिलेटेड?
मी टॅली, म्हणजे मला Tally, M S Word, Tally आणि टायपिंग हे.
ओके. टॅलीमध्ये काय काय करू शकता तुम्ही? बरं, टॅलीमध्ये समजा एच आर डिपार्टमेंट म्हणल्यानंतर सगळ्यात मह महत्त्वाचा रोल म्हणजे पेरोल आहे.
हो.
तर मग पेरोल टॅलीमध्ये करता येतो का तुम्हाला?
हो, येतो.
येस. तर त्याबद्दल काही सांगताल का? पेरोल काय असतो किंवा काय काय असतं पेरोलमध्ये?
पेरोल म्हणजे की अ, त्याच्यात अ, म्हणजे ते ॲक्टिवेट करण्यासाठी एफ इलेवन यूज करते.
हम्म.
ॲक्टिवेट केल्यानंतर अम, त्याचे काही हे असतात, अटेंडन्स, लीव आणि हे ते क्रिएट करावं लागते.
ओके.
त्याच्यानंतर फायनल सॅलरी स्लिप काढावं लागते.
हम्म.
करंट
पे हेडमध्ये काय काय येतं सांगता येईल तुम्हाला?
पे हेडमध्ये basic salary, H R A,
हम्म.
replacement, bonus, E S I, leave, overtime.
Okay. आणि फायनल जर तुम्हाला सॅलरी स्लिप जनरेट करायची असेल तर मग त्यासाठी कोणतं ट्रान्झॅक्शन करावं लागेल?
आधी आपण सॅलरी डिफाईन करू.
हम्म.
त्याच्यानंतर डिफाईन केल्यानंतर मग आपण वाउचरमध्ये जाऊन त्याचे एंट्री पास करू. त्याच्यानंतर एंट्री पास केल्यानंतर फायनल सॅलरी स्लिपची रिपोर्ट काढू. त्याच्यानंतर ती प्रिंट करू.
ओके.
त्यानंतर अजून तुम्हाला कम्प्युटरच्या अजून कोणतं कोणतं नॉलेज आहे? एक्सेलमध्ये जर काही काम करायची गरज पडली तर जमू शकते का?
म्हणजे हो, जास्त नाही पण जमू शकतो थोडेफार.
थोडंफार तुम्ही करू शकता. आणि काही जर आपल्याला कंपनीचं काही डिझायनिंग वर्क जर आलं तर तुम्हाला करता येईल का?
हो.
काय कशामध्ये करू शकता?
अम, हे अम, फो ह्याच्यात पॉवर पॉईंटमध्ये.
ओके, पॉवर पॉईंटमध्ये करू शकता. आणि जर तुम्हाला काही टेक्निकल प्रॉब्लेम आला कम्प्युटरवरती काम करताना, तर असं काही तुमच्याकडे टेक्निकल नॉलेज वगैरे आहे का?
तर तर नाही आहे, पण पुढं वाढ म्हणजे जसं आपण पुढं स्टडी करू तसं समजेल.
ओके, जर जर तुम्हाला अपॉर्च्युनिटी जर दिली तर कंपनीला पाच वर्षानंतर कुठे घेऊन जाताल?
मी माझ्या हिशोबाने चांगलंच, म्हणजे की मार्केटिंगमध्ये म्हणजे ते जास्त हे ती कंपनीची व्हॅल्यू जास्त दिसायला पाहिजे आणि ती चांगली हे पोझिशनवर आले पाहिजे आणि त्याच्यासोबत सोबत मी पण त्याच हिशोबाने काम केलं पाहिजे.
ओके. तुमच्या स्ट्रेंथ आणि विकनेस काय आहेत?
स्ट्रेंथ म्हणजे मी मी जास्त हे नाही करत, म्हणजे कम्युनिकेशन माझं चांगलं आहे, पण कॉन्फिडन्स लेवल थोडं कमी आहे आणि वीकनेस कॉन्फिडन्स लेवल कमी आहे. स्ट्रेंथमध्ये मला म्हणजे मी क्विक लर्न करते. मला जे समजते ते, म्हणजे जे सांगते ते पुढचे जे सांगते ते मी लवकर हे.
फास्ट लर्निंग करता.
हो.
एखादं एक्झाम्पल सांगता येईल?
जसं आता अं, अं, जसं सरांनी पेरोलचं सांगितलं तसं मी ते अं, म्हणजे मी उशिरा आले तरी मला ते समजतं, म्हणजे मी करून दाखवू शकते ते पहिल्याच टाइमला.
हम्म. ओके, ओके. आणि टॅलीमध्ये जी एस टीच्या रिलेटेड काही माहिती का तुम्हाला?
जी एस टीच्या आत्ता सुरुवात झाली आहे, पण ते पुढं मी नक्की प्रयत्न करेल की ते समज.
हां. ओके. तुम्हाला कधी मोटिवेशनची गरज पडते का?
सगळ्यांनाच पडते, मला पण पडते, पण मी प्रयत्न करते की मला म्हणजे मी करू शकते, तर मोटिवेशन सगळ्यांना पाहिजे नसते, मला पण गरज पडते.
ओके, तुम्हालाही गरज पडते. Okay, so thank you निश्चित.
Thank you sir.
Okay.